Adarsh Bharat Majhaमध्ये कामोठेच्या जनतेचं स्वागत. आपल्यासोबत जोडलेले आहे चंद्रकांतजी नवलेजी, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि सामाजिक आणि औद्योगिक क्षेत्रात कार्यरत असताना त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या मार्फत अ, महाविकास आघाडीतून संधी मिळाली नाही. एकूणच आपण अपक्ष लढण्याची तयारी दर्शवली. काय पार्श्वभूमी, काय विजन आणि कामोठेच्या जनतेला काय आश्वासित कराल?
नमस्कार, माझं नाव चंद्रकांत सीताराम नवले. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या इलेक्शनमध्ये जे जागा वाटप होतं त्याच्यामध्ये महाविकास आघाडीनं प्रचंड असा घोळ घातला. आदल्या दिवशी रात्रीपर्यंत आमच्यासाठी जागा कन्फर्म केली, आम्हाला सगळी तयारी करायला लावली, परंतु अचानक कुठून तरी बाहेरून एक व्यक्ती आणून आमच्यामध्ये घुसून ती आमची जागा त्यांनी बळकवली. परंतु तो ज्यांची बळकवली त्याही पक्षावरती त्यांचं ज्यांचे जे कार्यकर्ते होते त्यांच्यावरती पण तो एक प्रकारचा अन्यायच आहे. ज्यांनी दहा दहा वर्ष पक्षामध्ये घालवले, काम केलं, त्यांच्यावरती अन्याय. जे आम्ही दहा वर्ष काम केलं आमच्यावरती पण अन्याय. तो अन्याय सहन न करण्याची आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी तयारी दर्शवली. जरी पक्षाने, पक्ष आमच्या बरोबर आहे, पक्षाची इच्छा आहे, परंतु जागा वाटपामध्ये आम्हाला त्रास झाल्यामुळं आम्ही ही जागा जरी आम्हाला नाही भेटली, परंतु जनतेचं पाठबळ आम्हाला भेटलेलं आहे. आमचे सर्व कार्यकर्ते राष्ट्रवादीमध्ये काम करतात. आमचे सुधाकर गोवारे असतील, गेले पंचवीस वर्ष ते काम करतात राष्ट्रवादीचं. शैलेजी लोंढे असे भ- असंख्य कार्यकर्ते आहेत. प्रभाग सहा सहा ए मध्ये जुनी वसाहत आहे आणि आदरणीय पवार साहेबांना मानणारा फार प्रचंड मोठा वर्ग आहे. इलेक्शन आम्हाला संधी भेटत नाही, लोकसभेला आम्हाला संधी भेटत नाही, विधानसभेला संधी भेटत नाही. मग आम्ही पक्षाचा झेंडा उचलायचा कधी, पक्षाचं नाव लावायचं कधी? का नुसतं फक्त आम्ही मोर्चेच काढायचे, फक्त नावाला सहभागी व्हायचं? आज जागा वाटपाच्या वेळेला जेव्हा विषय झाला, राष्ट्रवादीला जागा सोडल्या चार, परंतु मित्रपक्षाची अपेक्षा आहे की आमचे कोल्हे साहेब प्रचाराला आले पाहिजे, लंके साहेब प्रचाराला आले पाहिजे, शशिकांत शिंदे साहेब प्रचाराला आले पाहिजे. म्हणजे ज्या पक्षाचे जेव्हा तुम्ही राजकारण करता आणि त्याच पक्षाला डावलता, ही भूमिका आम्हाला कुठेतरी मान्य नसल्यामुळं अपक्ष लढण्याची तयारी आम्ही दर्शवली आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या पाठबळावरती आम्ही इलेक्शन लढवत आहोत.
एकूणच चंद्रकांतजी यांनी सांगितलं का या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी अ, पक्षाला संधी, निष्ठावंतांना संधी मिळाली नाही. अनेक लोक इच्छुक होते, परंतु महाविकास आघाडीनं या ठिकाणी जागा कमी दिल्यामुळे अनेक इच्छुकांची संधी हुकली.